मागील 5 दिवसापासून चालू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाला महसूल प्रशासनाने पाठ फिरवली आहे. महमूदपूरवाडी, तालुका वसमत येथील सरकारी गायरानमधील झोपडीधारकांना मालकी हक्क देण्याची मागणी ग्रामवासियांनी केली. वसमत तालुक्यातील महमूदपूरवाडी येथील सरकारी गायरान गट नंबर 39मध्ये काही आदिवासी समाजातील व बौद्ध समाजातील लोक 40 वर्षापासून राहत असतात. सदर वस्तीचा एक वार्ड तयार झाला असून शासनाने त्या जागेवर 2 हेक्टर गावठाण म्हणून वाढ केली आहे. असे असतानासुद्धा सदर अतिक्रमणधारकांना अजूनपर्यंत मालकी हक्क प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी शासनाच्या कोणत्याही योजनेचा अजूनपर्यंत लाभ झालेला नाही. त्या ठिकाणी राहत असलेले लोक घरकुल योजना, रस्ते, नाली, दिवाबत्ती अशा अनेक समस्यापासून कोसोदूर आहेत. सदर मागणीसाठी मागील 5 दिवसापासून वसमत तहसील कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन चालू असून या धरणे आंदोलनाला महसूल प्रशासनाने पाठ फिरवली आहे. त्यामुळे सदर नागरिकांना न्याय मिळेल का, अशी अपेक्षा स्थानिक नागरिकांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
राहणार डोनवाडा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. भारतीय आदिवासी पॅन्थर संघटनेची मी महिला आघाडीची जिल्हा अध्यक्ष आहे. आणि मोहम्मदपूरवाडी येथील जे काही नमुना नंबर 8 भेटत नाही, त्याच्यासाठी हे बेमुदत आंदोलन इथं आजचा पाचवा दिवस आहे आणि शासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. आणि भारताला 75 वर्षे होऊन गेले स्वातंत्र्य होऊन, जर आमच्या समाजाला जर राहण्यासाठी घरासाठी एवढा संघर्ष करावा लागत असेल तर भारताला 75 सुवर्णमहोत्सव साजरा करतात, त्याचं काय काम आहे मग? जर आमच्या समाजावर एवढा मोठा अन्याय होत असेल तर मग इथं सुवर्णमहोत्सव किंवा काही कोणतंही बी हे राम मंदिर झालं, ते झालं, तर आमच्यासारख्या गरीब लोकायला जर घरं देत नाही तर असं आम्ही हे करू शकत नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन इथून उठणार नाही. इथं कोणताही अधिकारी आलेला नाही आतापर्यंत. आजचा पाचवा दिवस आहे.
सुनीता अंबादास चिरमाडे, तालुका वसमत, महम्मदपूरवाडी येथील आम्ही 40-45 वर्षापासून इथं राहत आहे, तरी आम्हाला भोगडदार म्हणून याने नमुना 8 दिला. आता 20 घरं आलेत आहेत, तरी त्याचं म्हणणं आहे की मालकी हक्काचा नमुना 8 द्या तरच तुमचे घर बांधता येतील. तर आम्ही असं सोसवलं की आम्ही नमुना 8 आमच्याजवळ मालकी हक्काचा नाही नसल्यामुळं आम्हाला धरणे आंदोलन हे इथं करावं लागलं. तरी शासनानं अजून आतापर्यंत 5 दिवस झाले याने का आमची दखल घेतलेली नाही. त्यानं आम्हाला जोपर्यंत मालकी हक्काचा पुरावा देत नाही तोपर्यंत आम्ही इथून जागून हलणार नाही.
शशिकला नागोराव बोडके, राहणार महमदपूरवाडी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील आम्ही महमदपूर वाडी या गावचे रहिवासी. आम्हाला नमुना नंबर 8 मिळत नाही. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही असेच बसून राहणार.
घरकुलं आलेली आहेत आम्हाला 20 भोगटदार म्हणून द्यायले तर आम्हाला मालकी हक्क हवा आहे. आमच्या पिढ्यानं पिढ्या गेल्या, आमच्या सासू सासऱ्याच्या पिढ्यानं पिढ्या गेल्या, आमची पिढी जात आहे आता, तरी आम्हाला मालकी हक्क नाही.
शांताबाई देईदास इंगोले.
बोला, काय अडचणी येतात तुमच्या?
आमच्या घरकुलाच्याच अडचणी येतात. आम्हाला नमुना आट पाहिजे मालकी हक्काचा. मालकी हक्काचा नमुना आट भेटत नाही. खूप अडचणी येतात, त्याच्यामुळं खूप अडचणी आमच्या राहिल्या. रोड नाही, डिलेवारीच्या बाया अशा उचलून न्यावा लागाल्यात, उचलूनही नाही येणार, काहीच नाही. आज आम्हाला 80 वर्ष झाले तिथं हो, तरी आम्हाला भोगटदार म्हणूनच आहे,
भोगटदार असूनही
देईनात. आमची समस्या हेच आहे, आम्हाला नमुना 8 मालकी हक्कचा भेटाव तर
किती दिवस बसणार तुम्ही असं?
आम्हाला भेटत नाही तोपर्यंत, भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथंच राहणार. हां.
मोहम्मदपूरवाडीला राहते वस्तीला. आज 40 वर्ष झाले आम्ही राहतो. आम्हाला काय हक्काची जागा नाही आणि घरकुलं नाही ना रस्ता नाही, काहीच नाही. आमच्या खूप समस्या आहेत, पण आमच्याकडे कोणी बघत नाही. आज 5 दिवस झाले आम्ही इथं उपोषण करत आहे, तर आमच्याकडे कोणीच बघितलं नाही अजून. नमुना 8 आम्हाला पक्का द्यावा. आमचे घरकुलं आलेले आहेत की दर सालाला आम्हाला घरकुलं आलेत आणि वापस चाललेत की जागा नसल्यामुळं, आमच्या नावची जागा नसल्यामुळं बऱ्याच योजना आमच्या काहीच आम्हाला योजना येत नाहीत. शेळ्या मेंढ्या काहीच येत नाही, आमच्या गावाला काहीच नाही. रस्ते नाहीत, पुन्हा घरकुल नाहीत, काहीच नाहीत, नाल्या नाही. आमची लय व्यवस्था बेकार आहे आमची. आमच्याकडं कोणी पाहू शकत नाही. फक्त मतदान आले की आमच्याकडं बोलायला येतात, आम्हाला मत करा, आम्हाला मत करा, एवढंच आहे. आश्वासन देतात आम्हाला की आम्ही तुम्हाला रस्ता करून देऊ, नमुना 8 देऊ, आणि अजून काही दिलेलं नाही. जोपर्यंत आम्हाला नमुना 8 देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. धन्यवाद.